हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Civilization. Civilizationचा मराठीत अर्थ संस्कृती, सामाजिक सुधारणा, विकास, सभ्यता, प्रगत अवस्था, सुसंस्कृत जगत किंवा अखिल मानवी सृष्टी होत आहे. Civilizationला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The ancient Egyptian civilization is one of the oldest in the world. दुसरा वाक्य आहे, Nuclear weapons pose a threat to the whole of civilization. तिसरा वाक्य आहे, Learning is the foundation of human civilization. चौथा वाक्य आहे, We spent a week visiting the wonders of ancient Greek civilization.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.